सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
शिंदे गट लातूर जिल्हाप्रमुखपदी शिवाजी माने यांची नियुक्ती. शिवाजी माधवराव माने यांची शिवसेना शिंदे गट लातूर जिल्हा प्रमुखपदी आज नियुक्ती करण्यात आली. सदरील नियुक्तीचे पत्र शिवसेना प्रमुख नेते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशावरून शिवसेना सचिव संजय मोरे यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी शिवसेना उपनेते आमदार ज्ञानराज चौगले, मराठवाडा विभागीय संपर्क नेते आनंदराव जाधव, शिवसेना लोकसभा प्रमुख बालाजी काकडे, लातूर जिल्हा प्रमुख गोपाळ माने, विनोद आर्य, ज्येष्ठ शिवसैनिक उपजिल्हाप्रमुख सुधीर पाटील, तानाजी सुरवसे, अमोल लोकरे, गणेश माडजे, दत्ता बसपुरे, श्री काळे, शिवसेनेचे इतर पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.